एक सामान्य कार्यकर्ता होता एक सात आठ वर्षापूर्वी म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला नंतर त्याच्या राजकारण्याशी संबंध आले गिरीश महाजनांशी संबंध आले त्या माध्यमातनं तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं त्या माध्यमातून एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं शक्य होतं त्या कालखंडाचं बरेच दिवस ते एकत्र राहिले बरेच दिवस त्यांनी काम केलं नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही ते गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचा दुरावा निर्माण झाला दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये असले शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला त्याचा व्हिडिओ पण आहे त्याचं रेकॉर्डिंग पण आहे इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही दा तक्रार दाखल केलेली त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे माझ्याकडं जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका मला जर केलं मला जर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आपला तक्रार दाखल केलेलीच आहे एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडन हॉटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते पाय धरत होते हे मी सगळ्या जगाला सांगेन की याने ट्रायडर काय काय केलं ती क्लिप मी तुम्हाला देतो आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोडाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला तेही माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी ते फोटो पण आहे त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरवतांडाचे फोटो आहे त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाच्या भूमिकाशिवाय देत होता तुम्ही मी तुमचं सगळं काढायला एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे जे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे ते आणि असं असतानासुद्धा असं एक आहे की काय चमत्कार घडला की ते एकत्र आले एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा प्रवेशही झाला तो तर संशोधनाचा विषय आहे पण गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये त्याच्याकडे पापरटे पन्नास साठ कोटीपर्यंतची गेली कशीही आहे याची चौकशी करण्याची गरज आहे ना कदाचित ब्लॅकमेल तर करत नव्हता ब्लॅकमेलमधून हो तर पैसे मिळत नव्हते अशा स्वरूपाचा संशय शंका घ्यायला जागा आहे त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी इथे एम आय डी सीला आणि साकीनाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे आणखी अन्य फोटो काढले वगैरे असले फोटो काढले वगैरे असेही गुन्हा दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅपिंगच्या संदर्भामधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली अटक होऊन त्याला कदाचित जामीनसाठी तो प्रयत्न करतो आहे परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मा दे देणं आणि आदल्या कालखंडात इतकी लोकांची भूमिका असणं अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात माझ्या माहितीप्रमाणे या जो लोढा आहे या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत असा संशयावरून ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घरादारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती ती सीडी किंवा त्याचे सगळं शोधण्यासाठी असेल काही असेल मला माहिती नाही पण त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये अगदी पंधरा दिवसापूर्वी याच्या पर परत राहत्या घरी पहूल येथे जामनेर येथे स नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती पंधरा दिवसापूर्वी तर कशासाठी घातली काय घातली हे तर आता पोलिस बंदोब पोलिसांच्या तपासातच बाहेर येऊ शकेल पण हे गंभीर आहे हे प्रकरण तर बहात्तर अधिकाऱ्यांचं नाही आहे हां अरे ट्रेपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत अने याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे सर असं वाटतं का की ज्या आरती जे लोढा जे आहेत प्रफुल्ल लोढा ते कुठेतरी गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करत होते आणि ती तडजोड झाली त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे वाटतं संपूर्ण तपास पारदर्शकपणे होईल तपास पारदर्शक होईल याविषयी आता माझ्या मनात शंका आहे पण तरीही अशा प्रकरणामध्ये जे अस्लील प्रकरणं आहेत ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की त्याच्याबरोबर जा खोलात जाऊन चौकशी करतील असा एका बाजूला माझा विश्वास आहे काय की महिलांचा विषय आहे अस्लील विषय अशा hmm. संदर्भात जेवढं खोदाल तेवढं याच्यामधून जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं hmm. म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की hmm. याचा तपासासाठी एसआयटी स्थापन करावी hmm. त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं संभाषण त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते, पुरा ते बघणं तो म्हणतो माझ्याकडे पुरावे आहे असं त्यांना म्हणतोच येतो ते आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे मला माहिती आहे पण मी धाव्यांना सांगू शकत नाही अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे ओके हो धागेदोरे okay. वाटतं गिरीश महाजन पर्यंत पोचलेल्या असतील किंवा पोचू शकतात तपासामध्ये मी आज असं म्हणू शकत नाही परंतु पोलिसांनी तपास करत असताना सर्व अँगलने तपास करावा अशी माझी रिक्वेस्ट आहे